चॅनलवरती. तर आज उद्या बैल पोळा आहे आणि आज अं, ते बैल धुवायचा धुवायसाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. तर आम्हाला एक छोटासा गोर आहे व्हाईट कलरचा, एवढं परेशान करायला ना ते हातीच लागायला नाही, नुसतं पळू पळू थकलोय. बघा पूर्ण जंगल आहे इकडे, पूर्ण पूर्ण जंगल आहे. त्या जंगलमध्ये मी आणि नारायण आम्ही दोघं जण नुसतं पकडतो त्याला. हे बघा पळतोय, हा बघा नुसतं पळतोय तो, हाती लागत नाही. तर काहीच खूप असं खूप असा घाम पण येतोय, परेशान पण झालोय खूप. तर काय नारायण नारायण खूप असं डेंजर झाला त्याच्यावरती. तो बोलतो मार खातो, मारतोय नारायण त्याला नक्की आता, कारण काय त्याने पूर्ण असं थकवलंय ना आम्हाला. एक तास झालाय पूर्ण थकवतोय आम्हाला तो. तिकडून आमचे दाजीबा आहे, नुसते वराडतात, पकडायचा पत्ता नाही. ते बघा तो थांबला बघा तिथं आता, हा बघा थांबलाय. एवढा डेंजर असा घाम आलाय ना, असा परेशान झालोय ना मी उन्हामुळं, बापरे. शेवटपर्यंत बघत राहा ब्लॉग पूर्ण, नक्कीच आवडेल तुम्हाला आणि बघायसारखंच आहे. आता आम्ही याला आणि अजून दोन बैल आहेत, तर त्यांना पाण्यामध्ये धुयासाठी घेऊन चाललोय. उद्या बैल पोळा आहे आणि बैल पोळ्याचा पण पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे मी, तर नक्कीच बघा आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा, मित्रासोबत शेअर करा आपल्या. बघा काहीच डेंजर काम आहे, खूप डेंजर काम आहे, बघू शकता तुम्ही.
धर याला चांगला आवळून धरा.
ले ले म्हणजे ले परेशान केलं गाईज. अक्षर आमच्या माणसाचं शर्ट वाटलंय,
पक्की धर नारे नारे पक्की धर.
झटका मारा
धरला.
गाईज, एकदम बेकार गाईज.
सोड नको, सोड नको.
एवढं परेशान झालो ना आम्ही त्याला पकडायसाठी, तरी पण बघा कसा करतोय
बंद कर रे, बंद कर, बंद कर.
गाईज.
ये हमारा गोरा है और ये साला बहुत परेशान कर रहा है.
हे बघा पकडू पकडू त्याला थकलोय आम्ही.
नारायण चव्हाण is the brand माणूस परेशान है.
त्याचं पोट बघा कसं करतोय गाईज, हे बघा एवढा थकलाय तरी पण तो परेशान करतोय आम्हाला इथे. आणि तिकडे एक बैल आहे बघा, तिकडे दोन आहेत आणि इकडे आपला ऋषी चाललाय नारायण. काय त्याला बसवले खाली आता बघा. एवढा थकलोय ना, अक्षरशः पाणी पण नाही इथं प्यायला. पाणी आहे माणसाकडे तिकडं, ते बघा तिकडे पाणी आहे. आता तिकडे गेल्यानंतर पाणी पिणार मी. छाती दगदग करायला आमच्या माणसाची, ते बघा कसे बसले त्याच्यावर आणि या माणसाची छाती दगदग करायली.
दोन मिनिटं पक्की धरून दे बाळा.
तर लास्टपर्यंत बघत राहा.
ए.